Solapur जिल्ह्यात अत्यंत प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या दहिगाव जिल्हा परिषद गटात अखेर भाजपने मुसंडी मारली आहे. माजी आमदार Ram Satpute यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांनी शरद पवार गटाचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचे चिरंजीव जीवन जानकर यांचा पराभव केलाय. या निकालामुळे जानकरांच्या बालेकिल्ल्यात भाजपने मोठा सुरुंग लावला असून हा Ram Satpute यांनी विधानसभा निवडणुकीचा वचपा काढल्याचं म्हटलं जातंय. पण या एका निकड निकालामुळे सातपुते यांना राजकीय जीवनात तर Mohite Patil आणि जानकर यांना मोठा धक्का बसलाय. पण हे होत असतानाच सोलापूरचे पालकमंत्री Jaykumar Gore यांनी धक्कादायक आणि खळबळजनक विधान केलंय. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण गरम राहण्याची शक्यता असून त्याची धग महाराष्ट्रात जाणवण्याची शक्यता आहे. नेमका गोरे यांनी काय दावा केलाय, Ram Satpute आणि Mohite Patil संघर्ष कोणत्या वळणावर जाणार, पुढील निवडणुकीत त्याचा प्रभाव राहणार का, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय cut to cut. सुरुवातीला Jaykumar Gore काय म्हणाले ते पाहूया. माळशिरसमध्ये बघा कुठल्या पद्धतीचे वातावरण आहे. ज्या पद्धतीने भाजपला मतदान मिळाले ते बघून भाजप कार्यकर्त्यांना मारहाण झाली. जे मला गुंड म्हणतात ते सर्वात मोठे गुंड आहेत. माजी आमदार Ram Satpute यांच्या हत्येचा कट रचला होता. विरोधकांनी भाजपला हलक्यात घेतल्याची चूक केली आणि ती महागात पडली, असे म्हणत गोरे यांनी राज्यात खळबळ माजवली. पोलीस याचा तपास करत आहे. हा कट कोणी रचला होता ते भविष्यात पोलीस तपासात समोर येईलच, असं गंभीर आरोपही गोरे यांनी केलाय. हा धक्कादायक दावा करताना गोरे यांनी Mohite Patil आणि Uttam Jankar यांच्यावर नाव न घेता मोठा आरोप केलाय. त्यामुळे राजकीय संघर्ष आता जीवे मारण्यापर्यंत गेलाय का, अशी चर्चा सध्या राज्यामध्ये सुरू आहे. निवडणूक काळात खासदार धैर्यशील Mohite Patil यांनी Jaykumar Gore यांच्यावर गुंड म्हणून टीका केली होती. त्यावर गोरे यांनी प्रत्युत्तर देताना जे मला गुंड म्हणतात ते सर्वात मोठे गुंड आहेत, असे म्हणत Ram Satpute यांच्या हत्येचा कट रचला होता, असा गौप्यस्फोट केलाय. दरम्यान Jaykumar Gore यांनी केलेल्या दाव्यानंतर आता Ram Satpute यांनी त्यांच्या हत्येच्या कटाबाबत भाष्य केलंय. माझ्या हत्येच्या कटाचे खासदार धैर्यशील Mohite Patil हे मास्टरमाइंड असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार Ram Satpute यांनी केलाय. सातपुते म्हणाले, मी एवढंच म्हटलं की Mohite Patil यांच्या संदर्भातील काही लोक अंगावर घालण्याचा प्रयत्न करतायत. माझा लढा हा पूर्णपणे संविधानिक मार्गाने सुरू आहे. लोकांचे कारखाने बुडवणारे आणि जनतेला देशोधडीला लावणारे लोक जर सर्वसामान्य घरातून आलेल्या Ram Satpute यांच्या हत्येचा कट रचत असतील तर आमचं नेतृत्व याची नक्कीच योग्य ती दखल घेईल, असेही सातपुते म्हणाले. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलंय. पण यावर Mohite Patil यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. Ram Satpute यांच्या आरोपावर आमदार Uttam Jankar यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, मर्दाळ माणसाला कोण मारणार? पालकमंत्री महोदयांनी म्हटलं असं निवडणूक फक्त धराधरी आणि पकडापकडी झाली होती. फार मोठं काही विषय नव्हता. निवडणुकीत अशा गोष्टी होतात. कार्यकर्ते उत्साहाच्या भरात असतात. फार काही महत्त्वाचं नव्हतं. हत्येचा कट रचण्याच्या आरोपाबाबत पालकमंत्री यांना जास्त माहिती असेल.
ते ते माहिती देतील, पण माजी आमदारांच्या हत्येचा कट कोण रचेल असा सवाल Uttam Jankar यांनी उपस्थित केलाय. राम सातपुतेंनीच आगाऊपणा केला. गुलालाची पिस्तूल बाबा मानेंच्या तोंडावर मारण्याचा प्रयत्न केला. बाबा माने पराभूत झाले आणि रागात एकमेकांची धराधरी झाली. अशा घटना अनेक ठिकाणी होतात. मर्दाळाला कोण मारणार आणि कशासाठी मारायचं असेही Uttam Jankar म्हणाले. राम सातपुते यांच्या अंगावर गेलेल्या लोकांना भीती घालवण्यासाठी पालकमंत्री बोलले असतील याची दखल कराचीच्या एन आयने घेतली आहे का? आम्ही मैदानात लढणारी माणसे आहोत, असं चोरी छुपे काही करत नाही. तो राजकीय विरोधक आहे आणि Ram Satpute यांच्यासाठी काही करावं हे मला पटत नाही, अशा शब्दात Uttam Jankar यांनी सातपुते यांचा समाचार घेतलाय. दोन हजार चोवीसच्या अगोदर सातपुते आणि Mohite Patil हे भाजपमध्ये होते. दोघांमध्ये चांगले संबंध होते. Ram Satpute यांना विजयी करण्यात Mohite Patil यांचा मोठा वाटा होता. पण लोकसभेचे तिकीट न दिल्याने Mohite Patil यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि आणि राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. तेव्हापासून त्यांच्यात राजकीय संघर्ष सुरू आहे. पण Mohite Patil यांनी आपली ताकद वापरत विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांना पाणी पाजलं. त्यामुळे हा संघर्ष अधिक तीव्र झाला. पुढे नगर परिषद निवडणुकीत हा वाद आणखी चिघळला. तसेच हा संघर्ष आणखीन तीव्र झाला. आता हत्येचे आरोप झाल्यामुळे हा वाद नव्याने सुरू होण्याची शक्यता आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत प्रचंड क्रेज असलेल्या तुतारीचा आवाज जिल्ह्याच्या राजकारणात गायब झालाय. नगर परिषद निवडणुकीत अकलूजपुरती मर्यादित राहिलेली तुतारी आता जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत माळशिरसच्या तालुक्यापुरतीच मर्यादित राहिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर जिल्ह्यात एकूण पाच जागा जिंकल्या आहेत. या पाचही जागा माळशिरस तालुक्यातील आहे. त्यामध्ये फोंडशिरस गटातून अर्जुनसिंग Mohite Patil, मांडवे गटातून गौतम माने, माळ माळीनगर गटातून मारुती लोंढे, त्याच्यानंतर बोरगाव गटातून नागनाथ भोसले, वेळापूर गटातून मीनाक्षी सरतापे हे पाच सदस्य विजयी झालेत. Solapur जिल्ह्यातील अकरा तालुका पंचायत समितीपैकी माळशिरस या एकमेव पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला सत्ता मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे मोहोळचे आमदार राजू खरे यांनी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या चिन्हावर उमेदवार दिले होते. त्यांनी दिलेल्या उमेदवारीपैकी शिवसेनेचा एक व राष्ट्रवादी काँग्रेसचा एकच उमेदवार विजयी झालाय. माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार अभिजित पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर उमेदवार दिले होते. माढा विधानसभेत येणाऱ्या पंढरपूर तालुक्यात त्यांनी जोरदार कामगिरी केली असून या तालुक्यातील चार जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी झालेत. जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने करमाळा विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या जागा वगळता उर्वरित ठिकाणी समझोता करून उमेदवार दिले होते. Solapur जिल्ह्यात भाजपने एक हाती सत्ता मिळवली आहे, पण Jaykumar Gore आणि Ram Satpute यांनी थेट हत्येचा कट रचल्याचा आरोप तर केलाच, पण यामागे Mohite Patil असल्याचंही सांगत खळबळ माजवून दिली. त्याचबरोबर गुप्तहेर आणि पोलीस तपास करत असल्याचेही सांगितले. पण पोलिसांनी अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. तर फडणवीस यांनी देखील यावर भाष्य केलेलं नाही. पण निकाल जाहीर झाल्यानंतर हा आरोप केल्यामुळे नवीन समीकरण तयार होत आहे. ही खरंच हत्येचा कट रचण्यात आला होता.
याबाबत पोलीस किंवा गृहमंत्री बोलल्यानंतरच स्पष्टता येणार आहे. पण सध्या सोलापुरात सातपुते यांच्या विरुद्ध कटाची चर्चा जोरात होत असताना दिसत आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.